चा दाखला देताना भगवान बसवेश्वरांचं नाव घेऊन सांगतात की युरोपपेक्षा जुनी आमची लोकशाही आहे आणि सामान्य माणसाचा आवाज हा ऐकण्याची व्यवस्था आमच्याकडे युरोपपेक्षा आधीपासनं ही तयार झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे आज या यात्रेच्या निमित्ताने आपण काही मुद्दे देखील उपस्थित केले आहेत. खरं तर भगवान बसवेश्वरांचं जे स्मारक करायचं आहे, बरेच अडथळे त्याच्यामध्ये आले. विजय मालक देशमुख सातत्याने लक्ष घालत होते, पण ते सगळे अडथळे आपण दूर करतो आहोत. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की ज्याप्रमाणे त्यांचं व्यक्तित्व हे आभाळा एवढं मोठं होतं, त्याला साजेसं अशा प्रकारचं त्यांचं स्मारक हे या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये आपण तयार करू. आणि त्यासोबत आपण आपल्या लिंगायत समाजाकरता महामंडळ तयार केलं. त्या महामंडळाची व्याप्ती वाढवण्याचं आपण आम्हाला निवेदन दिलं होतं. मला सांगताना आनंद वाटतो, मागच्याच कॅबिनेटमध्ये त्याची व्याप्ती संपूर्ण लिंगायत समाजाकरता करण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि आता त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या लिंगायत समाजाच्या तरुणाईला व्यवसायाकरता त्या ठिकाणी मदत करण्याचं काम हे आपण करणार आहोत. अनेक मागण्या डॉक्टर गोपछडे आपण ठेवलेल्या आहेत. मी सगळ्यांचा उहापोह करणार नाही, पण एवढंच सांगतो की लिंगायत समाजाच्या ज्या ज्या मागण्या आपण ठेवलेल्या आहेत, त्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी हे आम्ही आपल्या अंगावर घेतो आणि मंचावरचे आपले सगळे नेते आणि मी असं मिळून निश्चितपणे या सगळ्या मागण्या आपण पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ आणि समाजाला एक प्रकारे दिलासा देण्याचा प्रयत्न आपण करू. मला या गोष्टीचा आनंद आहे की लिंगायत समाजाच्या मागण्यांसोबत आपण संत चोखामेळांच्या स्मारकाची मागणी देखील ठेवली. खरं म्हणजे भगवान बसवेश्वरांनी जी शिकवण दिली, त्या शिकवणीमुळेच तुम्ही लिंगायत समाजाच्या मागणीसोबत संत चोखामेळांची मागणी देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. खरा लिंगायत विचार जो आहे तो या मागणीच्या माध्यमातून तुम्ही समोर आणलेला आहे, म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि संत चोखामेळा यांच्या स्मारकालाही 27 कोटी रुपये आपण दिले आहेत. काही अडचणी त्या दूर करतोय आणि त्यालाही जेवढा निधी लागेल तो निधी देऊन तेही स्मारक पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करू. मी आज अधिक वेळ आपला घेणार नाही, मला पुढे विमान देखील पकडायचं.